जेलमध्ये ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केल्या जातात त्या खरेदीमध्ये पाचशे कोटीहून अधिक घोटाळा झालेला आहे, हे वेळोवेळी पुराव्यानिशी मी सिद्ध केलेलं आहे. जवळजवळ तीन चार महिन्यापासून मी सातत्यानं पत्रव्यवहार करतो आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला कळवलं, राज्याच्या मुख्य सचिवांना मी तीन वेळा जाऊन भेटलो, सगळे पुरावे त्यांना सादर केले, चौकशीचं आश्वासन त्यांनी दिलं, परंतु त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. आणि याच्यामागं असणारे जे कोणी असतील त्याला पाठीशी घालायचंच काम चालू आहे असं एकूणच वातावरण मला जाणवलं जाणवायला लागलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये नऊ आणि दहा जूनला मी दोन दिवस मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेलो होतो आणि मुख्यमंत्र्यांना मी वेळ मागितलेली होती की माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे बघा आणि ह्या खरेदीमध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये कारवाई व्हायला पाहिजे. हा करदात्या पै जनतेचा पैसा आहे आणि त्याची उधळपट्टी कशा पद्धतीनं चालू आहे याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी उत्साह दाखवला, त्यांनी स्वारस्य दाखवलं, परंतु मागच्या आठवड्यामध्ये मी जेव्हा त्यांना भेटलो त्यावेळी त्यांना त्यांनी मला सांगितलं की चौकशीचे आदेश मी दिलेले आहेत आणि जे काय असेल ते आता वरिष्ठच निर्णय घेतील. वरिष्ठ याचा अर्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच, कारण गृह खातं त्यांच्याकडेच आहे आणि राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत. राज्याच्या मुख्य स सचिव जर असं म्हणत असतील तर प्रशासनात तरी त्यांच्यापेक्षा वरिष्ठ कोणी नाही आहे आणि मग मुख्यमंत्र्यांनीच निर्णय घेणं अपेक्षित आहे. परंतु मुख्यमंत्री सातत्यानं या विषयावर निर्णय घ्यायला चालढकल करतायत, माध्यमासमोर सांगतायत की पुरावे माझ्याकडं आले तर मी कारवाई करेन आणि पुरावे घेऊन मी भेटण्याचा प्रयत्न करतोय, तर दोन दिवस मुंबईमध्ये थांबूनसुद्धा मुख्यमंत्र्यांना पाच मिनिटासाठी वेळ देणं शक्य झालं नाही आणि त्यामुळं शेवटी त्यांच्या कार्यालयामध्ये पत्र देऊन मी परत आलो. हे असं का होतं तर याचं कारण आहे यातला जो मुख्य ठेकेदार आहे सुनील झंवर, जो खरं तर कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये अपात्र असलेला माणूस आहे. कारण जळगावच्या प्रसिद्ध अशा रायसोनी पतसंस्था घोटाळा जो बाराशे कोटीचा होता त्यातला हा आरोपी आहे आणि जवळजवळ दीड वर्षाहून अधिक काळ तो तुरुंगामध्ये होता. त्याला त्याला मेरिटवर जे बेल मिळाला नाही तर लॉकडाऊनच्या काळामध्ये कैद्यांना जेलमध्ये ठेवणं धोकादायक आहे या कारणासाठी त्याला त्या काळामध्ये बेल मिळालेला होता. तो कुठल्याही प्रकारचा पुरवठा करू शकत नाही, कारण याच्यापूर्वी महिला बालकल्याण विभागाला त्यानं ज्यावेळी टेंडर भरलेलं होतं त्यावेळी वेगवेगळे गुन्हे दाखल झाल्याच्या कारणामुळं त्याला महिला बालकल्याण विभागानं अपात्र ठरवलं होतं, त्या लिस्टमध्ये तो आहे. असं असताना सुनील झंवर असेल किंवा त्या त्याच्याबरोबर अजून दोन तीन भुतडासारखे लोक असतील, त्या म्हणून हा जो जेलला माल पुरवठा करायचा जो काय ठेका घेतला आहे, दर पंचतारांकित हॉटेलपेक्षाही जास्त, परंतु प्रत्यक्षामध्ये जो पुरवठा केला जातो तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा, अगदी हातगाड्यावर मिळ मिळतो त्याच्यापेक्षा निकृष्ट दर्जाचा. आणि त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जेल सुपरिटेंडंटनी दिलेले पत्रसुद्धा आम्ही त्या स शासनाच्या निदर्शनास आणलं की आणून दा दिलं की याच्यामध्ये निकृष्ट आहे, वास मारलेला आहे, कुजलेला आहे, आरोग्याला अपायकारक आहे. असं असतानासुद्धा त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. हे हे कशामुळं होतं याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये जे मुख्य सूत्रधार आहेत, तत्कालीन जे म तुरुंग अधीक्षक होते, महासंचालक होते अमिताभ गुप्ता आणि ए डी जे जालंधर सुपेकर, या दोघांच्या बरोबरच इतरही अनेक अधिकारी त्याच्यामध्ये आहेत. आणि एवढ्यावर हे प्रकरण थांबलं नाही तर या सगळ्यांच्या वतीनं शासनाकडं शास श सरकारमधील असणाऱ्या उच्च पदस्थांशी ज्याची सलगी आहे असा तेजस मोरे नावाचा एक ग्रस्त आहे. त्याचा फोटो जालंधर सुपेकर आणि ते हा या दुसरा जो ग्रस्त दिसतोय तो तेजस मोरे आहे. हा तेजस मोरेसुद्धा कोणी सामान्य माणूस नाही आहे, तर एका बँकेला फसवलं म्हणून पिंपरी पोलीस स्टेशननं त्याला अटक केलेली होती. मग बराच काळ तो जेलमध्ये होता आणि कोर्टानं त्याला पासपोर्ट प तपास अधिकाऱ्याकडं जमा करण्याच्या अटीवर पुणे शहर कोर्टाच्या परवानगीशिवाय सोडायचं नाही या अटीवर त्याला जामीन दिलेला होता. असा हा तेजस मोरे याचा मुक्त संचार सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलमध्ये ई डी जी ऑफिस पुण्याचं असेल किंवा मुंबईचं असेल, इथं मुक्त त्याचा वावर असतो. आणि मी जे आरोप करतोय ते जर खोटं असतील तर जेल प्रशासनानं त्यांच्या कार्यालयाचे सी सी टी टी व्हीचे फुटेज प्रसारित करावेत आणि त्याच्यामध्ये हा तेजस मोरे जेलच्या कार्यालयामध्ये काय काम आहे याचं? हा आता पूर्वीचा आरोपी असला तरी आता हा जेलमध्ये नाही आहे, पॅरोलवर सुटलेला नाही आहे, हा कुठल्या संविधानिक पदावर नाही आहे आणि हा ठेकेदारही नाही आहे. मग हा प्रत्येक जेलमध्ये जाऊन हा तेजस मोरे काय करतोय?